नमस्कार मंडळी, आज आपण कटाची आमटी बनवतोय. पुरणपोळीसोबत ही कटाची आमटी बनवली जाते. या आमटीला येळवणीची आमटी असंही म्हणलं जातं. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही बनवली जाते. आज आपण कांदा लसूण विरहित ही आमटी बनवतोय. तर पुरणपोळी आणि आमटीसाठी आपण इथे डाळ घेत आहोत. डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायची आहे. 2 वाट्या अशी मोजून घेतली. 2 वाट्या डाळ आपण पुरणपोळीसाठी घेतलेली आहे आणि पाव वाटी आपण डाळ आमटीसाठी घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. डाळीमध्ये काही खडे वगैरे असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता एका कुकरच्या डब्यामध्ये डाळ घेतलेली आहे आणि डाळीमध्ये अशी सालीची डाळ आली असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. 2 वेळेस डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. 2 वेळेस डाळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी घालायचं, डाळीपेक्षा जास्त पाणी घालून घ्यायचं म्हणजे शिजण्यासाठी. आणि थोडा सोडा घातलेला आहे म्हणजे डाळ चांगली मऊसूद शिजली जाते. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता शिट्ट्या झाल्यानंतर इथे डाळ पाहू शकता, डाळ चांगली शिजलेली आहे, मऊसूद अशी ही डाळ शिजलेली आहे. डाळीचं प्रमाण जर जास्त असेल तर 2 डब्यामध्येही डाळ लावू शकता किंवा एखाद्या छोट्या कुकरमध्येही डायरेक्टली डाळ शिजवून घेऊ शकता. तर येथे आमटीसाठी आता आपण डाळ काढून घेऊयात. आमटीसाठी आपण पाव वाटी घेतली होती, तर आता शिजल्यानंतर ही डाळ जास्त होते, त्यामुळे आपण इथे पाऊण वाटी डाळ काढून घेऊयात. तर येथे डाळ आता येथे पाऊण वाटी मी काढून घेतलेली आहे. चला तर आमटी बनवायची आपण पटकन तयारी करूया. कटाची आमटी बनवण्यासाठी येथे काही आपण मसाले भाजून घेऊयात. तर येथे 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरे आपण कढईमध्ये मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे हलकेसे भाजून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हवं तर खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता. 2 तमालपत्राची पानेही घालून घेऊयात आणि आपल्याला यामध्ये दालचिनी पण घालून घ्यायची आहे. तर 2 तुकडे घेतले असे दालचिनीचे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घातले म्हणजे ते व्यवस्थित गरम केल्या जातील आणि बारीक पण होतील. तर येथे सर्व साहित्य पुन्हा एकदा 5 मिनिटे मंद आचेवर आपण भाजून घेऊया. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून झालेले आहे, कलर पण बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व मसाले थंड करून घेऊयात. हे सर्व मसाले आता थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि हे आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. धने वगैरे लवकर बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं फिरवत फिरवत छान असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. जर जाडसर राहिले मसाले तर आमटीमध्ये चांगले लागत नाही, त्यामुळे बारीक व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल मी थोडंसं इथे बेताचंच वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त प्रमाणातही वापरू शकता. 1.5 टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, त्यानंतरच त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. जिरेही चांगले तेलामध्ये फुलून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये फुलले की त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालून घेऊया.
आता यामध्ये आपण 2 तमालपत्राची पानेही घालून घेऊयात. मसाल्यामध्ये पण आपण तमालपत्राची पाने घातली होती, तरीसुद्धा फोडणीमध्ये मी येथे घातलेली आहे. आता आपण यामध्ये हिंग घालून घेऊयात. नेहमीच्या भाज्यांपेक्षा आपण थोडा हिंग जास्त घालत आहोत, कारण यामध्ये कांदा लसूण आपण वापरणार नाहीत. थोडीशी हळद घालून घेतली, चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे काळं तिखटही घालून घ्यायचं आहे. तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. कुणाला कमी लागतं तर कुणाला जास्त लागतं, तर आपल्या चवीनुसार यामध्ये तिखटाचा वापर करावा. मसाले व्यवस्थित तेलामध्ये 2 मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे. अशा पद्धतीचं वाटण केल्यामुळे आमटीची चव खूप छान लागते. तर येथे सर्व हे वाटण आता आपण घालून घेतलेलं आहे. 2 मिनिटं हलकंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला लागला होता, त्यामुळे मी त्यातच पाणी टाकून यामध्ये घातलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार पाण्याचा वापर करू शकता. आता आमटीसाठी आपण बाजूला डाळ काढून ठेवली होती, ती मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घ्यायची आहे. 2 मिनटं आपल्याला फिरवून घ्यायची आहे. जास्त पेस्ट पण करायची नाही, एखाद दुसरी डाळ राहिली तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतली म्हणजे ती आमटीमध्ये व्यवस्थित मिक्स होते. आणि ही डाळ मिक्सरला फिरवताना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आता मी येथे डाळ फिरवून घेतलेली आहे, पाहू शकता. आता येथे आपल्याला यामध्ये ही बारीक करून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ही कटाची आमटी थंड झाली की खूप घट्ट होते, त्यामुळे आपल्या आवडीनुसार येथे घट्ट किंवा पातळ जशी हवी आहे त्या पद्धतीने पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं मी पाणी अजून घालून घेत आहे. तर येथे थोडंसं पाणी अजून ॲड केलेलं आहे. आता आमटी चांगली आपल्याला उकळून घ्यायची आहे. आता आमटीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि चिंचेचं कोळ घालायच्या ऐवजी मी येथे अशी चिंचच धुवून टाकत आहे. आमटी उकळली की ही चिंच आपल्याला बाजूला काढून घेता येते. चिंचेचा वापर पण तुम्हाला जर कमी आंबट हवा असेल तर कमी करू शकता. आणि चिंच घातली तर येथे आपल्याला गूळ पण घालून घ्यायचा आहे. स्वादानुसार आपण इथे गूळ घालून घेऊया.
आता ही आमटी आपल्याला मंद आचेवरच उकळून घ्यायची आहे. तिखट मीठ काही कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता पुन्हा एकदा. आता आमटी चांगली उकळलेली आहे, पाहू शकता मस्त आमटी झालेली आहे. भातासोबत पण ही आमटी खूप छान लागते. पुरणपोळीसोबतच काय, एरवीही तुम्ही ही आमटी भातासोबत खिचडीसोबत बनवू शकता. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. खूप छान ही आमटी तयार झालेली आहे. हवं तर कांदा लसूण पण यामध्ये तुम्ही वापरू शकता. आज आपण बिना कांदा लसणाची ही आमटी बनवलेली आहे. चला तर ही आमटी आपण पटकन सर्व करूया. आजची ही आमटीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.